अंकिता तुझी मुलं जरी ते असली तरी ते माझी नातवंड आहेत आणि तू असं वाईट शब्द बोलू नकोस कोणतीही आजी किंवा बाबा आपल्या नातवंडांच्या जेवणावर मन कधीच नाही अग ते माझ्या मुलाच्या रक्ताची मुलं आहेत त्यांच्याकडे पाहून मी माझं म्हातार पण जगते तू माझी आणि माझ्या नातवंडांची ताटातूट करू नकोस परंतु अंकिताने आणि सुधाताईंच्या मुलाने आपल्या बायकोच्या बोलण्यात गुंतून आईला वृद्धाश्रमाची वाट दाखविण्याचा निर्णय घेतलाच होता परंतु मुलाचा आणि सुनेचं बोलणं ऐकून सुधाताईने देखील एक कठोर निर्णय घेण्याचं ठरवलं होतं आणि हा निर्णय घेतल्यामुळेच त्यांनी वृद्धाश्रमात न जाता आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात त्या एका अशा पदावरती जाऊन विराजमान झाल्या होत्या की सरते शेवटी मुलाला आणि सुनेला आईचेच पाय धरून माफी मागण्याची वेळ त्यांच्यावरती आली होती साठ वर्षांच्या सुदाताई आपल्या छोट्याशा घराच्या बाहेर असलेल्या लाकडी गेटला टेकून उभ्या होत्या त्यांच्या डोळ्यात अस्वस्थेची झळारी होती त्या सतत रस्त्याकडे डोळे लावून पाहत होत्या डोळ्यात वेदना दाटलेल्या होत्या हातात मात्र दोन चॉकलेट्स होती त्या अतिशय आतुरतेने कोणाची तरी वाट पाहत होत्या तेवढ्यात समोरून एक रिक्षा येताना दिसली सुधाताई उत्साहाने गेटचा आधार सोडून पुढे सरसावल्या पण तोपर्यंत रिक्षा वेगाने पुढे निघून गेली त्या बिचाऱ्या निराश मनाने पुन्हा गेटला टेकून उभ्या राहिल्या अचानक त्यांच्या वृद्ध डोळ्यात चमक आली चेहऱ्यावर हसू पसरलं त्या आपल्या गुडघ्यांचं दुखणं विसरून रिक्षाच्या दिशेने धावल्या आजी आजी रिक्षात बसलेल्या मुलांनी आनंदाने हाक मारली तो आवाज ऐकता सुदाताईचा ताईचा चेहरा आनंदाने उजळला अरे माझ्या बाळा आले आले थांब त्या उत्साहाने म्हणाल्या रिक्षामधील दोघांनाही गळ्याशी कवटळलेले मायेचा वास्तल्याचा झरा पुन्हा एकदा वाहू लागला ही दोघं त्यांचा नातू आणि नात होती त्यांची आजी त्यांना भेटत होती सुधाताईंनी दोघांच्या कपाळाचे चुंबन घेतले त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला आणि पुन्हा त्यांना मिठी मारली चार पाच वेळा हे केल्याशिवाय त्यांच्या मायेने भरलेल्या मनाला समाधानच वाटलं नव्हतं या सगळ्यांचा एक नेहमीचा साक्षीदार होता तो रिक्षावाला आजीचं नातवंडावरचं प्रेम आणि मुलांचा आजीविषयीचं प्रेम पाहून तो सुखावला होता हे दृश्य पाहताना त्याच्याही डोळ्यात पाणी यावं यायचं रोज याच रस्त्यावरून रिक्षा न्यायचा आणि सुधाताईंना त्यांचा हा अनमोल क्षण गमवायचा नव्हता एके दिवशी नातवंडांच्या डोक्यावरून हात फिरवत असताना सुधाताईचे लक्ष त्या रिक्षावाल्याकडे गेलं तो प्रेम भरल्या नजरेने त्यांच्याकडे पाहत होता सुदाताईने विचारलं अरे तू तर कधीच तुझं नाव सांगितलंच नाहीस माझं नाव माधव आहे तो हसत म्हणाला माधव हे नाव ऐकताच सुदाताई चकित झाल्या डोळ्यांतून आसव उघडू लागली त्या हलक्या आवाजात म्हणाल्या अरे हे तर ह्या दोन मुलांच्या बाबांचं नाव आहे त्यांचा मोठा रुबाब होता पण आता कुठे आहे सोडून गेले ते मला अनंत यात्रेला त्यांचा कंठ दाटून आला काकू आता निघतो मुलांना सोडवायचं रिक्षावाला माधव म्हणाला हो बाळा कदाचित गेल्या जन्मी काहीतरी चांगलं केलं असेल म्हणूनच तू मला भेटायलास एवढी काळजी घेतोस माझी सुधाताईंनी त्यांच्या डोक्यावरून स्नेहाने भरलेला हात ठेवला आणि भरभरून आशीर्वाद दिला माधवने भरल्या डोळ्यांनी हलक स्मित केलं सुधाताईच्या डोळ्यातलं पाणी आत गालावर ओघळून लागलं होतं त्यांनी पदराने डोळे पुसले आणि समाधानी मनाने घराच्या आत निघून गेल्या ज्या दिवशी मुलांच्या शाळेला सुट्टी असायची त्या दिवशी सुद्धा राहत आणि रिक्षा आली नाही की त्यांना कळून चुकत आज शाळेला सुट्टी आहे रिक्षावाला माधव नेहमीच हाच विचार करत असे काय माहिती बिचाऱ्या काकूंच्या आयुष्यात कोणती वादळ आली असतील ज्याच्यामुळे त्या परिस्थितीत येऊन उभ्या आहेत आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या माधवच्या मनात विचार आला काकूंना सांगायला हवं की आता मुलांची शाळा बंद आहे त्या उगाच तासन तास गेटपाशी उभ्या राहतील तो त्यांना सांगायला आला त्या दिवशी माधवला खूप गडबड होती आणि ताईकडे मात्र भरपूर वेळ होता स्वतःच दुखणं सांगण्यासाठी सांगण्यासाठी सुधाताईने त्याला बोलवलं तो त्यांच्या घरात गेला घराच्या छोट्याशा अंगणात लाकडी खुर्चीवर बसला जवळच तांब्यात पाणी भरलं होतं आणि दोन चार धार्मिक पुस्तकं ठेवली होती त्या एकटेपणात तिचं त्यांची सोबती होती काही दिवस मुलांना भेटू शकणार नाही हा विचार करून सुद्धा ताई निराश झाल्या होत्या पण माधव जवळ दुसऱ्या खुर्चीवर बसल्या आणि त्याने विचारपूस करायला सुरुवात केली बोलता बोलता जुन्या आठवणी उलगडू लागल्या कधी काळी मी ह्या घरात सून म्हणून आले होते मग आई झाली आणि आता आजी त्या ओलसर स्वरात पुढे म्हणाल्या एकेकाळी ह्या संपन्न घराचा मी जीव होते पण नवऱ्याच्या मृत्यूनंतर सगळं हातातून निसटून गेलं मान सन्मान संपत्ती आणि सोबतच आठवणी त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले माधवने त्यांना समजावत म्हटलं काकू काळजी करू नका नशीब कोणाला कधी कोणता रंग दाखवेल हे सांगता येत नाही सुधाताईने हसून दुःख लपवलं बोलायला सोपं आहे बाळा त्या म्हणाल्या माझा मुलगा खूपच शहाणा आणि मी आज्ञाकारी होतो मी नेहमी म्हणायचे असा मुलगा तर नशीब मिळतो त्याच्यासाठी शिकलेली सुसंस्कृत आणि चांगल्या घरातील अंकिता सून म्हणून आणली मला वाटलं माझं नशीब कुजळलं शेजाराने तिला पाहून मुग्ध व्हायच्या मी अभिमानाने म्हणायची माझी सून म्हणजे सोना आहे एवढी सुंदर आहे शिकलेली गल्लीभर कोणाकडेही अशी सून नाही मी तिच्यावर मनापासून प्रेम केलं लग्नानंतर मुलालाही प्रमोशन मिळालं मुलाला चांगला पगार मिळू लागला आणि त्याने एका प्रतिष्ठित सोसायटीत स्वतःचा फ्लॅट खरेदी केला मीही आनंदाने मुलगा आणि सुनीसोबत राहायला गेले काही दिवस सगळं सुरळीत चाललं पण अचानक परिस्थिती बदलली चंद्रासारखा उजळ चेहरा असलेली सून कधी ज्वालामुखी झाली हे मला कळालंच नाही मुलगाही छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड करू लागला पण आजवर मला समजलं नाही माझी चूक नक्की काय होती घरातील मोठी व्यक्ती म्हणून मला एवढंच वाटायचं की माझ्या अनुभवातून माझी मुलं काहीतरी शिकावी पण त्यांना माझं कोणत्याही गोष्टीत बोलणं मान्यच नव्हतं त्यांना फक्त एवढंच हवं होतं की मी गप्प राहायचं फक्त दोन वेळचं जेवावं पण कोणत्याही बाबतीत माझा सल्ला द्यायचा नाही अंकिताने मी बाहेर पार्टी करायला जात होती एक दिवस तर हद्द झाली रात्री दहा वाजून गेले होते तरीही ती अजून परत आली नव्हती निलेश बाल्कनीत उभा राहून तिची वाट पाहत होता त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट तणाव दिसत होता तेवढ्यातच स्कूटीचा हॉर्न ऐकू आला गेट बाहेर अंकिताला पाहून मायलेकांचा जीव भांड्यात पडला अंकिता घरात आली तेव्हा मला राहावलं नाही मी तिला म्हणाले एवढ्या रात्री बाहेर राहणे योग्य नाही सुसंस्कारित घराच्या सुनांना असं शोभत नाही शिवाय बाहेरची परिस्थितीही तू जाणतेस मी एवढेच म्हणाले होते आणि अंकिताने मोठा तमाशा केला तिने मला इतकं सुनावलं जे शब्दांनी सांगता येणार नाही रागाने ती सरळ खोलीत निघून गेली आणि निलेश तो तिला समजावण्याच्या ऐवजी माझ्याजवळ झळफळाट करत होता मला हे समजत नाही समजलं नाही नक्की मी कुठे चूक केली होती सून म्हणजे घराची इज्जतच असे नाही का तिला रात्री अपरात्री रस्त्यावर कस भटकू द्यायचं शेवटी एका महिलेला स्वतःच्या सुरक्षिततेबद्दल स्वतःचा विचार करायलाच हवा एक खरं तर त्या था रात्री दोघांनी जेवण केलंच नाही कितीतरी दिवस ते दोघेही माझ्या या वागण्यामुळे नाराजच राहिले निलेश कायम अंकिताच्याच बाजूने बोलायचा पण तो कधीच विचार करत नव्हता की कोणती आई आपल्या मुलांबद्दल वाईट विचार करेल सुनेच्या आणि मुलाच्या ह्या वागण्यामुळे मी कंटाळून गेले होते म्हणून वेळ घालवण्यासाठी मी घरच्या घरी लोणचं घालायला लागले त्यातून चार पैसेही मिळत होते पण सुनेला ते मान्य नव्हतं नेहमी ओरडायची आई सगळ्या घरात लोणच्याचा वास पसरतो दिवसभर कोण ना कोण लोणचं घ्यायला येत असत हे माझं घर आहे तुमचं दुकान नाही ते बंद करा अंकिताला माझं काम आवडलं नसल्यामुळे निलेश नेहमी मला लोणचं घालून दिलं नाही हळूहळू वेळ निघून गेला सुनेला जुळी मुलं झाली एक मुलगा आणि एक मुलगी आजी झाल्यावर मी खूप आनंदी झाले मला जगण्यासाठी एक नवीन कारण मिळालं पण अंकिता ती मला नातवंडांजवळ फिरकूही देत नव्हती मी त्यांना प्रेमाने उचललं त्यांच्याशी खेळले तरी ती तिच्या चेहऱ्यावरचा राख स्पष्ट दिसायचा पण जसं जसं नातवंड मोठी होत गेली तसं तसं त्यांच्या माझ्यावरचं प्रेम वाढत गेलं माझी दोन्ही नातवंड माझ्यावर जीव लावू लागली दिवसभर माझ्या मागे आजी आजी करत राहायचे पण सुनेला हे आवडायचं नाही एके दिवशी तिने निलेश समोर मोठा वाद घातला तुमच्या आईमुळे बिघडत आहे मोठा मुलगा मला उलट उत्तर देतो आणि छोटी अभ्यासाकडे लक्ष देत नाही आईमुळेच हे सगळं होतं हे ऐकताच निलेश माझ्यावर भडकला आता तर सुनबाई रोजच कोणत्या ना कोणत्या कारणावरून माझा अपमान करू लागली आणि निलेश शांत राहायचा तरीही मी कसं तरी सहन करत होते एके दिवशी मी बाथरूममध्ये गचरून पडले त्यामुळे काही दिवस देवळात जाऊ शकले नाही पण ही गोष्ट सुनबायला सहन झाली नाही तिला फोनवर बोलताना ऐकलं की बाई फक्त घरातच बसून असते आणि निदान देवळात तरी आधी जात होती तेव्हा तरी मला थोडा आराम मिळायचा घरी राहिली की फक्त मुलांच्या खाण्यावर लक्ष ठेवते आता काहीतरी निर्णय घ्यायलाच हवा हे ऐकताच मी शून्य झाले मी मुलांच्या खाण्यावर लक्ष ठेवत होते आणि निर्णय घ्यायला हवा म्हणजे काय हद्द तर तेव्हा झाली जेव्हा निलेशने माझ्यावर आघात केला आई तुला ना आराम मिळतो ना मनशांती तुला वृद्धाश्रमात पाठवलं तरच तिथे तू सुखाने राहशील माझे डोळे मोठे झाले मी विचार करत होते ज्याला मी मुलगा समजत होते तो खरंच माझाच होता का माझ्या डोळ्यांसमोर सगळं काळवंडलं मी मोठ्या मोठ्याने रडू लागले पण स्वतःला सावरलं वृद्धाश्रमात आश्रित होणं मला कधीच मान्य नव्हतं माझ्या शरीराची साथ अजून तरी होती मी पिशवी कपडे भरले आणि मनाने भरलेल्या डोळ्यांनी माझ्या घरात परत आले हो मी एकटे राहते पण आत्मसन्मान आणि स्वाभिमान जगते फक्त माझा जीव मात्र नातवंडांमध्ये अडकलेला आहे त्यांची व्याकुळ नजर मला अजूनही आठवते त्या दिवशी मी घर सोडलं त्यानंतर कित्येक महिने मी माझ्या नातवंडांच्या आठवणीत तडफडत होते दोन वर्ष उलटून गेली सुधाताईंचा कंठ दाटून आला माधव बाळा आता एकटं राहायची सवय झाली आहे पण उदा उदार वयात आजारी पडले तर कोण पाहणार हाच विचार येतो मनात त्यामुळे रोज सकाळी व्यायाम करते शेजारच्या बायका येतात गप्पा मारतात मला समजवत राहतात मोहाचा त्याग कर भक्तीचा आधार घे हेच तुला भवसागर पार करून घेईल काही वेळ पुस्तकांच्या सहवासात रमत असते संध्याकाळचा वेळ शेजाऱ्यांच्या बायकांबरोबर गप्पा मारण्यात जातो पण दुपार मात्र मुलांची वाट पाहण्यात निघून जाते बोलता बोलता अचानक त्या उठल्या आणि माधवला म्हणाल्या तू थांब मी आत्ताच येते थोड्याच वेळात त्या दोन तासा ताटांमध्ये लोणच्या बरोबर गरम चपात्या घेऊन आल्या प्रेमळ हसत म्हणाल्या आल्या माधव बाळा जेवणाची वेळ झाली आहे तुला पण भूक लागली असेल आणि तसही कित्येक दिवस झाले कोणाबरोबर शांतपणे जेवले नाही सुधाताईंच्या डोळ्यातल्या ममत्वाचा ओलावा पाहून माधव नाही म्हणू शकला नाही तो प्रेमाने त्यांच्या समोर बसला पहिला घास घेताच त्यांच्या तोंडातून सहज निघून गेलं काकू लोणच तर अप्रतिम झालं सुधाताई हलकसा हसल्या माझ्याच हातचा आहे ना आता एकटाच जीव रोज भाजी बनवत बसणं अवघड जात म्हणून लोणच्या बरोबर जेवते बाकीच्या बायकाही माझ्याकडून लोणचं करून घेतात थोडे पैसे मिळतात त्यावर संसार निभावते माधवचं मन भरून आलं होतं एवढ्या दिवसांनी आईच्या प्रेमाने भरलेला घास त्याच्या तोंडात पडला होता तो गईवरून गेला जेवण झाल्यावर ते निघू लागला तेव्हा ताई पटकन आत गेल्या आणि लोणच्याचा डब्बा भरून बाहेर आल्या हे घे बाळा तुला खूप आवडतं ना मग थोडं घेऊन जा माझ्या मनाला बरं वाटेल त्या क्षणी माधवच्या डोळ्यात पाणी आलं त्याला आईवडील नव्हते पण त्या क्षणी सुधाताईच्या मायेने त्याच्या आयुष्यातल्या रिकाम्या जागा भरून गेल्या होत्या काही दिवस उलटून गेले एक दिवस सकाळी माधवला वाटलं आज काकूंना भेटायला हवं तो तत्काळ तयार होऊन सुधाताईच्या घरी पोचला त्या अंगणात बसल्या होत्या माधवला पाहून आनंदल्या पण पुढच्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर उदासीन छटा उमटली त्या हळूस्वरात म्हणाल्या माधव मुलांना किती दिवस सुट्टी आहे त्यांच्या वाटेकडे डोळे लागलेत माझे माधव हतबल झाला काकू आता मी काय सांगू त्यांच्या आई वडिलांनी त्यांना हॉस्टेलला पाठवले आता ते तिथेच राहून पुढचं शिक्षण घेणार काय सुधा ताई दचकल्या क्षणभर त्यांचा श्वास थांबल्यासारखा झाडला माझ्या नातवांना माझ्यापासून दूर केलं त्या दोघांनी हे बरोबर केलं नाही त्यांच्या त्या गोड चेहऱ्यांनीच तर मी उरलेले दिवस जगत होते आता सांग माधव मी कशी जगू त्या कोसळल्या मोठ्याने रडू लागल्या माधवच्या हृदयाला चिरा पडला तो त्यांच्या शेजारी बसला आणि त्यांचे थरथर ते हात हातात घेत म्हणाला काकू तुम्ही रडू नका मुलं कायमची दूर गेलेली नाहीत दर आठवड्याला सुट्टीला येतात मी त्यांना स्वतः इथे आणेन तुम्हाला भेटायला घेऊन येईन हे वचन आहे माझं सुधाताई काहीशा सावरल्या पण तरीही डोळ्यात हुरहुर कायम होती माधवला एक गोष्ट आठवली तो हसत म्हणाला काकू मी तुम्हाला काही विचारायचं विसरलो तुम्ही दिलेलं लोणचं सगळ्यांना एवढं आवडलं की सांगू शकत नाही माझ्या बायकोला मुलांना तर आवडलंच पण त्या दिवशी घरी पाहुणे आले होते ते तर चक्क तुमच्या लोणच्या चवीनं भारावून गेले सुधाताई चकित झाल्या खरंच एवढं आवडलं माधव म्हणाला हो आणि त्यांचा मोठा लोणच्या चा कारखाना आहे त्यांनी खास माझ्याकडे सांगितलंय त्यांना तुमच्याशी भेटायचे आश्चर्यचकित झाल्या त्यांच्या डोळ्यात पुन्हा एक आशेचा किरण चमकला संध्याकाळ झाली तसा एक मोठा आवाज आला आणि सुधाताईच्या घरासमोर एक आलिशान गाडी येऊन थांबली त्या नेहमीप्रमाणे गेट बाहेर खुर्चीत बसल्या होत्या गाडीच्या दरवाजातून माधव उतरला आणि त्यांच्या सोबत एक उमदा तरुणही खाली आला माधवने हसत ओळख करून दिली काकू हे कारखान्याचे मालक आहेत खास तुम्हाला भेटायला आलेत तो तरुण पुढे आला आणि मोठ्या श्रद्धेने सुद्धा ताईच्या पाया पडला त्यांच्या डोळ्यात अपार आधार होता काकू तो हात जोडून म्हणाला त्या दिवशी मी तुमच्या हातचं लोणचं खालं आणि खरं सांगू का ह्या अगोदर कितीतरी चवी चाकल्या पण तुमच्यासारख्या लोणच्या सारखा स्वाद आजवर कुठेही मिळाला नाही म्हणूनच मी एक प्रस्ताव घेऊन आलो आहे तुम्हाला आमच्या सोबत काम करायला आवडेल का सुधाताई थोड्या आश्चर्यचकित झाल्या त्यांच्या चेहऱ्यावर हलकस स्मित उमटलं अहो हे तुम्ही काय बोलताय त्या हसत म्हणाल्या माझ्या या म्हाताऱ्या शरीरात एवढं धाडस कुठे आहे आता घर बसल्या दिवस जात काम करत शक्य तरी आहे का तो तरुण प्रेमाने म्हणाला काकू तुम्हाला फक्त तुमचा अमूल्य अनुभव द्यायचा आहे तुमच्या हाताला असलेली जादू हाच आमच्या कारखान्याचा खरा ठेवा आहे तुमच्यावर कोणताही ताण येणार नाही फक्त तुम्ही प्रोडक्शन इन्चार्ज म्हणून आम्हाला मार्गदर्शन करा बाकीची जबाबदारी आमची सुधाताई अजूनही शाशंक होत्या पण ह्या वयात बाहेर पडून रोज कारखान्यात जाणं शक्य आहे का गुडघेदुखी आता फार साथ देतही नाही तेव्हा तो तरुण हळुवार त्यांच्या समोर बसला आणि ठाम स्वरात म्हणाला काकू मी तुम्हाला शब्द देतो तुम्हाला कोणताही त्रास होऊ देणार नाही रोज तुम्हाला गाडी घ्यायला येईल आणि तुम्ही तुमच्या अनुभवाच्या आधारावर लोणचं बनवणाऱ्या टीमला मार्गदर्शन करायचं बाकी काहीही करायचं नाही सुधाताई विचारात पडला खरंच घरी बसून त्या काय करायच्या दिवसभर एकटं राहणं कठीण झालं होतं माधवने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला काकू तुम्ही निश्चिंत राहा सगळं सुरळीत होईल फक्त तुम्ही होकार द्या सुधाताई क्षणभर गप्प राहिल्या आणि मग त्यांनी प्रेमाने हसत डोक्यावर पदर घेतला बरं पाहूया कसं जमतं ते दुसऱ्या दिवशी एक गाडी त्यांना घ्यायला आली पहिल्यांदा त्या इतक्या दिवसांनी घराबाहेर पडत होत्या कारखान्यात आल्या तेव्हा सगळ्यांनी त्यांचा मोठ्या आदर आणि स्वागत केलं त्यांच्या सल्ल्याने लोणच्याचा स्वाद अजून खुलू लागला काही महिन्यातच सुधाताईच्या हाताच्या चवीनं संपूर्ण बाजार झपाट्याने वाढू लागला कारखान्याच्या मालकाने त्यांच्या लोणचा सुधा हे नाव दिलं त्यांच्या फोटोचं खास ब्रँड तयार केला गेला मोठ्या मोठ्या शहरांमध्ये त्यांच्या जाहिराती झळकू लागल्या सुधाताई आता फक्त एक सामान्य गृहिणी नव्हत्या तर त्या आत्मनिर्भर झाल्या होत्या लोक त्यांच्याकडे आदराने पाहू लागले माधवने त्यांच्या यशाचा आनंद साजरा करत आपल्या रिक्षाच्या मागे सुधा लोणचं खास काकूंच्या हातचं असं मोठं बॅनर लावलं आता सुधाताई फक्त प्रसिद्ध नव्हत्या तर त्या आधीपेक्षा जास्त तंदुरुस्त झाल्या होत्या एकटेपणा संपला होता दिवस आनंदात जात होते मानसन्मान आणि आर्थिक स्थ्रेय सगळं काही मिळालं होतं त्या दिवशी स्वतःशीच म्हणाल्या आपली चव फक्त स्वयंपाक घरापुरती मर्यादित नाही तर संपूर्ण जगाने तिची दखल घेतली आहे आता त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास स्पष्टपणे दिसत होता दुसरीकडे कारखान्यात कामगारांसोबत हसत खेळत काम करत असताना दिवस कसा निघून जात होता हे त्यांना कळत नव्हतं एके दिवशी जेव्हा माधव मुलांना सोडण्यासाठी त्यांच्या घरी गेला तेव्हा अंकिताने त्याच्या रिक्षाच्या पाठीमागे लावलेला बॅनर पाहिला त्यावर सुधाताईचा फोटो होता फोटो पाहून अंकिता लगेच माधवला विचारू लागली माधवने अंकिताला सुधा ताईच्या यशाची कथा सांगितली कशा प्रकारे त्या लोण कारखान्यात काम करत आहेत आणि त्या आज त्या कारखान्यात मोठ्या पदावर बसलेल्या आहेत हे ऐकून अंकिताच्या पायाखालची जमीन सरकली पाठीमागे उभा असलेला निलेश पण सगळं ऐकत होता त्याला पाहून अंकिता म्हणाली ऐकलं का तुम्ही ज्यांना आपण बेकार समजून वृद्धाश्रमात पाठवायला तयार होतो त्या तुमच्या आईने स्वतःच्या हुनरवर किती मोठी प्रसिद्धी मिळवली आहे अंकिताचं बोलणं ऐकून निलेश म्हणाला तू आईला लोणचं बनवून दिलं असतं तर आज ती जेवढा पैसा कमावत आहे तो सगळा आपला झाला असता वेळ जात होता आणि एक दिवस अंकिताने सुधाताईंना फोन केला आपला सुनबाईचा फोन ऐकून सुधाताई एवढ्या चकित झाल्या आणि जेव्हा त्यांनी फोनवर ऐकलं तेव्हा त्या ते स्तब्ध होऊन गेल्या त्यांची सुनबाई रडत रडत सांगत होती निलेशचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्याला खूप इजा झाल्या आहेत त्यांची अवस्था गंभीर आहे त्याला शहरातील सर्वात मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे हे ऐकून सुधाताईंच्या पायाखालची जमीन सरकली मुलाच्या मोहामुळे त्यांनी त्वरित निलेशला भेटायला हॉस्पिटलमध्ये जाण्याचा निर्णय घेतला हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर त्यांनी जे दृश्य पाहिलं ते पाहून त्यांचं काळीच चिरलं होतं त्यांचा मुलगा निलेश हॉस्पिटलच्या बेडवर पडून तडफडत होता आणि अंकिता आपल्या लाचार अवस्थेत चिंतेत बसून त्यांच्या जवळ रडत होती सुद्धा ताईना पाहून अंकिता पटकन उठली आणि त्यांच्या गळ्यात पडून मोठ्याने रडू लागले आई बघा ना हे सगळं काय झालं अंकिता म्हणाली अंकिता काळजी करू नको सगळं व्यवस्थित होईल असं म्हणून सुद्धा ताईने तिला दिलासा दिला नंतर आपल्या त्या मुलाजवळ जाऊन बसल्या सुधाताई आपल्या मुलाला आणि सुनेला दिलासा देत होत्या पण त्यांचं मन मुलाची अवस्था पाहून आतून रडत होतं स्वतःला सावरून ताईने विचारलं अंकिता डॉक्टर काय म्हणाले तेव्हा अंकिता रडत म्हणाली आई त्यांच्या खुब्याचं हार्ट फ्रॅक्चर झालं आहे डॉक्टरांनी ही प्रिलेक्स रिस्प्लेशन शिफारस केली आहे शरीराच्या इतर भागावरही गंभीर जखमा झाल्या आहेत डॉक्टरांनी जवळजवळ पन्नास लाख रुपये खर्च सांगितला आहे पण बँकेत ठेवलेले आणि एफ डी मिळून तीस लाख रुपये होतात राहिलेली पैशांची जुळणी कशी होईल हाच विचार करत करत माझं मन घाबरलं आहे आणि त्यातच यांची अवस्था सुधाताईंनी संयम आणि ध्येयाने परिस्थिती हाताळली आणि सुनबाईच्या डोक्यावर हळुवारपणे हात ठेवून म्हणाल्या सुनबाई चिंता करू नकोस मी आहे ना मी सगळं सांभाळते तू फक्त निलेशची काळजी घे सुधाताईंनी पटकन पैशांची व्यवस्था केली आणि निलेशचं ऑपरेशन यशस्वीपणे पार पडलं निलेश काही दिवसातच व्यवस्थित चालू लागला आता तो घरी आला होता पण राहून राहून त्याला एकच गोष्ट सतावत होती त्याला जाणवलं की त्याने आणि अंकिताने आईला अजिबात चांगली वागणूक दिली नाही आणि त्याच्यावर संकट आलं तर आईने एक क्षण विलंबना करता मदत केली पश्चातापाने भरलेला निलेश आपल्या बायकोला घेऊन सुदाताईच्या कारखान्यात पोहोचला आत गेल्यावर सुधाताईंविषयी विषय विचारलं माहिती झालं की त्या कारखान्याच्या मालकाबरोबर मिटिंग घेत आहे काही वेळाने जेव्हा त्या बाहेर आल्या आपल्या मुलाला आणि सुनेला पाहून आनंदित झाल्या आणि त्यांना आपल्या ऑफिसमध्ये घेऊन गेल्या चहा मागवला आणि निलेशच्या तब्येतीची चौकशी करू लागल्या पण स्वतःच्या वागणुकीने शर्मिंदा झालेला निलेश आणि अंकिता बोलू शकत नव्हते दुसरीकडे आपल्या आईचा असा रुतबा पाहून निलेशच्या मनात त्याच्या कर्मावर पश्चाताप होऊ लागला शांतता तोडून तो म्हणाला आई तू आता आमच्या बरोबर राहणार आम्ही दोघं तुला घरी न्यायला आलो आहोत आम्ही दोघांनी तुझ्या बरोबर वाईट व्यवहार केला तरी तू आमच्यावर खूप मोठे उपकार केलेस आम्हाला खूप लाज वाटत आहे सुधाताईने शांतपणे उत्तर दिलं उपकार तर तू माझ्यावर केलीस निलेश तुझ्या घरातून मला बाहेर काढून जर तू मला घरातून बाहेर काढलं नसतं तर आज मी अपमानित आयुष्य जगत राहिली असती तुझ्या घरातून बाहेर पडल्यावरच मला योग्य दिशा मिळाली आहे निलेश बाळा म्हातारी आई घरातलं जुनं सामान नसतं ज्याला जेव्हा हवं तेव्हा फेकून दिलं आणि जेव्हा हवं तेव्हा वापरलं माझ्या नातवांसोबत हसणं बोलणं पण तुला मान्य नव्हतं आता परत जाण्याचा प्रश्नच नाही बोलणे ऐकून निलेश आणि अंकिता दोघेही नतमस्तक झाले दोघांनाही माफी मागितली पण त्यांना माफ करण्याचा निर्णय घेतलाच त्याच वेळी कारखान्याचे मालक ऋषिकेश स्टाफ सोबत मोठा केक घेऊन ऑफिसमध्ये आले आणि सगळे एकत्र होऊन म्हणाले मॅम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा हे पाहून निलेश आणि अंकिता पाणी पाणी झाले त्यांना हे पण माहीत नव्हतं की आज सुधाताईंचा वाढदिवस आहे सगळे लोक सुधाताईंच्या आजूबाजूला गोळा होऊन वाढदिवस साजरा करण्यात मग्न झाले आणि निलेश व अंकिता कोपऱ्यात उभे राहून शांतपणे ते दृश्य पाहत होते तर मित्रांनो सुधाताईने आपल्या मुलाचं कर्तव्य जे काय होतं ते प्रेमाचं निभावलं आणि मुलाला माफ न करता त्यांनी पुढील आयुष्य जगण्याचा निर्णय घेतला याबद्दल तुम्हाला काय वाटतं सुधाताईंनी घेतलेला निर्णय योग्य होता की अयोग्य ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद